काय रे भाई, काय करतो? पबजी खेळू खेळू बोर होतो की नाही? चल, टेरेसला जाऊन बसू आपण. काय मग दुर्गेश, आजकाल काय चालू आहे तुझ्या लाईफमध्ये? हा, आज खूप बोर होते राव. थांब, मित्राला फोन करतो.
हा, हॅलो, बोल की. काय? अरे, हाय घरात बसलोय. काय, तुझ्यापाशी येऊ का? आलो आलो, थांब, 2 मिनिटातच आलो. हा, ठेव, आलो आलो, बघ आलोच. काय रे?
तू आ गया क्या?
अरे, तुझी तर नेहमीचीच कटकट आहे मी आल्यावर.
अरे बघ, तू पळून येस बघ, तू आला, माझी बॅग मी झालोय.
मीच असतो का पनवती?
हा मग?
तुला माहिती आहे ना मी कोण आहे? मस्त. बघ, आत्ताच तू फोन केला तेव्हा घरातून आलोय.
अरे, काल काय झालं माहिती तुला? मी आणि दुर्गेश ना काल भूताची पिक्चर पाहत होतो बरं का. त्याच्यामध्ये जे ना एक हॉरर सीन आला, दुर्गेशची अशी फाटली ना, तो टॉकीज सोडून डायरेक्ट बाहेर येऊन बसला, माहितीये का?
अरे, भूताच्या पिक्चरला घाबरतोय, ते भूत भूत काय नसतं.
तुला काय माहिती ना, टरकन फाटते भूताची पिक्चर.
अरे रे रे बाळा, एक काम कर, पोगच बघ, भूताचे पिक्चर बघूच नको.
मायला, तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
तुझी फाटत नाही का?
मला नाही भीती वाटत.
बघू ना.
हा, नाही घाबरत. चल.
बघू ना. मागच्या इथं जे आहे ना, एक भयानक रस्ता आहे बघ, तिथे जे आहे ना, एक म्हणजे एक म्हातारा माणूस मेलेला बरं का.
हा.
तिथे जाऊन बघू आपण. बघू तुझी फाटते का कशी ते.
अरे, मी किती वेळा गेलो रे तिच्या.
क्या बोला तूने?
बाई, हे बघ, 10 वाजता रात्री जातो मी.
बघू.
शाबाश बेटा.
हा, घोडं करून गेली ना.
हा, लावली पैन.
बघ हा.
हा, बस बस.
काहीतरी टाका बाजूनी.
हा.
ठीक आहे,
तिथं दोस्ती, तिथं नो कुस्ती.
ठीक आहे भाई, चल.
तर पैन.
पक्की ना?
दुर्ग्या, पैन का?
तू तो गया बेटे.
बघू, चल.
हा, बघू बघू. जाऊ दे, अजून पण विश्वास बसत नाही की दुर्गा भूताला
अबे साले, तभी.
एवढा घाबरला ना तो, तुला काय सांगू मी, अक्षरशः उठून पळून गेला ते माहिती आहे का?
अरे पण भूत बित काहीच नसतं रे.
हे बघ, हे बघ, हे बघ, सीन हे बघ, रात्री मी पिक्चर बघत होतो ना, तो सीन बघत होता नाही का, एकदम ना एकदम पाऊस वर पडतो नाही का, रात्रीचा पाऊस
अरे.
हा.
पडतो नाही का, आणि त्यामध्ये ना तिकडनं मी म्हणजे जो हिरो आहे ना तो समोर असा चालत होता नाही का, आणि तितक्या समोर भूत असते त्याला, त्याचं तोंड असं सोडलेलं,
हम्म.
हा.
इकडं असा डोळा बाहेर निघाला. नाही काय पडणार नाही, मला म्हणतो पडणार नाही म्हणून.
अरे अरे एवढ्याने काय ते एडिटिंग करतात रे ते.
अरे भाई, तू कधी भूत पाहिलंच नाही.
याला काय काय माहिती नाही.
हा.
भाऊ, आता आपण पैज लावलीच ना, ते जाणार म्हणजे जाणार, लक्षात ठेवा तुम्ही.
अच्छा, बाय बर का,
हा चल बघ हा.
हा, फिक्स.
बघ हा.
हा
हा, लावली पैज.
लागली ना.
हा.
दुर्गेश, तुला काय वाटतं जाईल का तिथं?
वाटत नाही बघू गेला त्याच्या पण.
आपण एक करायचं का? आपण काय करू माहिती का, तू गेला ना तिथं तर मागं मागं जाऊ आपण, भूताचा रोल तयार करू वाटल्यास आणि पक्की का.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपण ना दादा त्याचा ना माझंच बघू, कारण की याला काय वाटतं मी भूताला घाबरतो, याची मी फाटलीच पाहिजे होता ना भाऊ.
अभी बताता है भाई, अभी बताता है.
आपण ना हा डुप्लिकेट होतो बरोबर ना, याला त्याची फाडू आपण.
ठीक आहे, बघू आपण आता, चल.
चालेल.
बच गया साला.
मजा आली का? हा, बघू त्याला एकदा फोन करू.
काय होते काय आता
हा, हॅलो.
कसं त्याला काय केलं घर तुम्हाला देणार आहे.
बोल. काय बाबा, थांब थांब, आलो.
फाटली की नाही?
नाही, तिकडे गेलतो अख्खा पार्टी.
ते आम्हीच होतो.
<laughs>